गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण नक्की काय जाणून घेणार आहोत हे तुम्हाला हळूहळू समजायला लागेलच, पण त्याआधी आपल्या चॅनेलची ओळख असलेला आपला लोगो हा तरी आधी समजून घेऊया. मानवाचा इतिहास उत्क्रांतीचा आहे. जसजशी पृथ्वी विकसित होत गेली तसतशी विविध आश्चर्यच पृथ्वीवर जन्माला आली. अहो, एका तापलेल्या गोळ्याचं थंड गोळ्यात रूपांतर होणं, त्यावर विविध वेगवेगळ्या रासायनिक आणि भौतिक प्रक्रियेमधून जीवसृष्टी आकाराला येणं आश्चर्यच नाही का? त्यात 97% पृथ्वीवरचं पाणी हे वापरण्यालायक नाही, तरीही आपल्या प्रचंड महाकाय नद्या, सरोवरे यांनी नटलेली आपली जीवसृष्टी हा निसर्गाच्या किमयेचा एक अद्भुत आविष्कारच आहे. आणि नेमक्या याच आविष्काराला आपल्याला समजून घ्यायचं आहे. आम्ही इंजिनियर असलो तरी निसर्गाच्या किंवा विश्वकर्म्याच्या पलीकडे नक्कीच नाही. अहो, आपल्या अवतीभोवती असलेलं आपल्याला हवं तितकं योग्य त्या प्रमाणात घेऊन त्यातून एक अद्भुत वास्तू, विलक्षण वास्तू निर्माण करणं हेच सिव्हिल इंजिनिअरिंगच्या यशाचं गमक आहे. आपल्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या चॅनेलच्या लोगोमध्ये म्हणूनच वसुंधरा अर्थातच पृथ्वी आहे आणि तिच्या अवतीभोवती मानवाच्या महत्वाकांक्षी स्वभावातून निर्माण झालेले एकाहून एक सरस आविष्कार आहेत. कोलंबसाचे गर्वगीत या कवितेत कुसुमाग्रजांनी अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला असं म्हटलं आहे. आव्हाने, अडचणी, संकटे येणारच, पण माणूस त्याला घाबरणार नाही आणि इंजिनियर नाहीच नाही. भारतही अशा विलक्षण वास्तूंच्या निर्मितीत अजिबात मागे नाही हे मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. अहो, फक्त भारतातल्या दक्षिणेकडच्या 4 राज्यातील देवळे जरी तुम्ही बघितलीत ना, तरी त्या लोकविलक्षण निर्मितीच्या हातांना तुम्हाला नमन करावंसं वाटेल. जुन्या नव्याचा संगम म्हणजेच उत्कृष्ट डिझाईन आणि प्रॉडक्टिव्हिटी यांचा संगम, तोही आम्ही तुम्हाला या आमच्या चॅनेलच्या माध्यमातून उलगडून दाखवणार आहोत.
आम्ही आमच्या या चॅनेलला भौगोलिक मर्यादा नाहीत. अहो, जगाच्या प्रवासाला निघालेले इंजिनियर आम्ही. जे जे अद्भुत, उत्तम, उदात्त आणि भव्य त्या सगळ्यांची माहिती ओळख करून देण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि नक्की मला एक खात्री आहे की तुमची साथ यात आम्हाला मिळणारच. चला तर मग गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून भेटूया उत्तमोत्तम वास्तूंना आणि कल्पक आणि सर्जनशील हातांच्या निर्मितीला.